सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अकोले तालुक्यातील हिवरगाव आंब्रे येथील शेखर रमेशराव वाकचौरे यांचा एक युवा शेतकरी ते यशस्वी उद्योजक असा थक्क करणारा प्रवास आहे. गेली 10 वर्षे ते सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिक या मिशनसोबत शेतकऱ्यांना शाश्वत आणि समृद्ध शेतीचा मूलमंत्र देत आहेत. याच कार्याची दखल घेत त्यांना महाराष्ट्राचा बिझनेस टायकून अवॉर्ड पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते पुणे या ठिकाणी प्रदान केला गेला. प्रसिद्ध अभिनेत्री श्रुती मराठे, येवले अमृततुल्य चहाचे संचालक नवनाथ येवले, सिने दिग्दर्शक आणि प्रसिद्ध लेखक सागर गारवे यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत ह्या पुरस्काराचं वितरण झालं. शेतकऱ्यांना केमिकल रूपी मोहजालातून बाहेर काढण्यासाठी वाकचौरे हे रात्रंदिवस शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना मार्गदर्शन करतात. अगदी कमी वयात आपल्या स्वतःच्या शेतीत विविध प्रयोग करत आपल्या कौशल्याचा त्यांनी पंचक्रोशीमध्ये ठसा उमटवलाय. सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिकचे जनक राम सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शेतकऱ्यांच्या सोबतीला जाऊन शेतकऱ्यांना मौलिक मार्गदर्शन केलंय. खऱ्या अर्थानं हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर आपले आईवडील आणि शेतकऱ्यांसाठी आणखी काम करण्याची भावना निर्माण झाल्याचं मनोगत शेखर वाकचौरे यांनी C News Marathi शी बोलताना व्यक्त केलंय.
माझे जे आईवडील तसेच SCT वैदिकचे जनक राम मोकेकर सर आणि माझे वितरक मित्र आणि माझे शेतकरी बांधव यांच्यासाठी हा माझा महाराष्ट्र बिझनेस टायकॉन जो अवॉर्ड आहे तर तो मी समर्पित करत आहे. आणि अशाच पद्धतीनं मी पुढील वाटचालीस आपल्या शेतकऱ्यांना विषमुक्त शेती व विषमुक्त पालेभाज्या अन्न देण्याचा मी प्रयत्न करेन. शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की आपली जी गोमाता आहे तसेच भूमाता आहे तर ते वाचवण्यासाठी आपली किंवा आपली पुढली पिढी आपण जोपासण्यासाठी जो आपण SCT वैदिकच्या माध्यमातून जी चळवळ उभी केली आहे तर त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुखी व स्वावलंबी करण्यासाठी आपण SCT वैदिकच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहोत. मला जी प्रेरणा भेटत आहे आणि याच प्रेरणेतून मी अनेक लाखो शेतकऱ्यांपर्यंत आज पोहोचलो आहे. तर माझी अनेक म्हणजे महाराष्ट्रभर नव्हे तर इतर राज्यांमध्ये सुद्धा माझी पोहोचण्याची आता एक भावना तयार झालेली आहे. मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपले जे SCT वैदिकच्या माध्यमातून जे आपण शेती पिकवत आहोत तर ती एक विषमुक्त शेती आणि मिल्क चार्जेस जे आहे त्याच्या माध्यमातून जी गोमाता आज वाचत आहे त्यासाठी मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त विषमुक्त शेतीकडे वळावे.
कृषी क्षेत्रातील सखोल ज्ञानाचा खजिना वाकचौरे यांनी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्याचं ठरवलंय. सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिक या मिशनसोबत त्यांनी स्वतःला वाहून घेतलंय. स्वतःच्या शेतीपासून सुरुवात केलेला प्रवास हा आज हजारो शेतकऱ्यांपर्यंत जाऊन पोहोचलाय आणि याच कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार पुणे या ठिकाणी शानदार सोहळ्यात प्रदान केला गेलाय. अशा या झिरो ते हिरो प्रवास करणाऱ्या हरहुन्नरी व्यक्तिमत्वाला महाराष्ट्राचा बिझनेस टायकून अवॉर्ड देऊन गौरव केल्यानंतर शेतकऱ्यांनी शेखर वाकचौरे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.